छत्रपती शिवाजी महाराज वार्डातील चाकू हल्ल्यातील गंभीर जखमी युवकाचा उपचाराअंती मृत्यू. पुसद शहर पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराज वार्डात दिनांक बारा मे दोन हजार पंचवीस रोजी बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी जुन्या वादातून बावीस वर्षीय युवकावर चार जणांमार्फत चाकूने सपासप वार करण्यात आले असल्याची घटना घडली होती. यामधील गंभीर जखमी सुरेंद्र कुमार संजय भगत, वय अंदाजे बावीस वर्ष, राहणार छत्रपती शिवाजी महाराज वार्ड, या युवकाचा नांदेड येथे उपचारादरम्यान मृत्यू झाल्याने पुसद येथे एकच खळबळ उडाली. थोडक्यात घटनेची पार्श्वभूमी अशी की दिनांक बारा मे दोन हजार पंचवीस रोजी रात्री आठ वाजताच्या दरम्यान बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी वार्डातील बुद्धविहार येथे खीर वाटप कार्यक्रम दरम्यान सुरेंद्र कुमार संजय भगत याचेवर विजय आनंदा वाडवे वय पंचवीस वर्ष, अजय आनंदा वाडवे वय तीस वर्ष, अभय विकास खिल्लारे वय बावीस वर्ष, तिघेही राहणार छत्रपती शिवाजी महाराज वार्ड, स्वप्नील ज्ञानेश्वर बावणे वय पंचवीस वर्ष, राहणार आंबेडकर वार्ड या चौघांनी संगनमत करून जुन्या वादातून धारदार चाकूच्या सहाय्याने सुरेंद्र याच्यावर प्राणघातक हल्ला केला. दरम्यान गंभीर जखमी असलेल्या सुरेंद्र कुमार संजय भगत यास तात्काळ नांदेड येथे रेफर करण्यात आले व त्याच्यावर तेथे उपचार सुरू होता. परंतु उपचारांती गंभीर जखमी असलेल्या सुरेंद्र कुमार संजय भगत याची प्राणज्योत मावळली. हे वृत्त पुसद येथे समजताच मृतकाचे नातेवाईक व मित्रांमध्ये तीव्र संताप व्यक्त करण्यात आला. मृतकाचा मोठा भाऊ सुशील कुमार संजय भगत याने चाकू हल्ल्याची घटना घडताच काहीच वेळेच्या अंतराने पुसद शहर पोलीस स्टेशन येथे तक्रार दाखल केली होती. त्या अनुषंगाने घटनेतील आरोपी विजय आनंदा वाडवे वय पंचवीस वर्ष, अजय आनंदा वाडवे वय तीस वर्ष, अभय विकास खिल्लारे वय बावीस वर्ष, तिघेही राहणार छत्रपती शिवाजी महाराज वार्ड, स्वप्नील ज्ञानेश्वर बावणे वय पंचवीस वर्ष, राहणार आंबेडकर वार्ड यांच्यावर विविध कलमान्वये गुन्हे दाखल करण्यात आले होते. या घटनेतील चारही आरोपींना पुसद शहर पोलिसांमार्फत अटक करण्यात आली असून वाशिम येथील कारागृहात रवाना करण्यात आले असल्याची माहिती मिळाली आहे.